आज स्वीटीचा खटला मिटवायला आलोय मी. नक्की काय तुमचं चाललंय ते मला सांगा. आज बऱ्याच दिवस झाले स्वीटीने चॅनलवरती व्हिडिओ टाकला नाही. स्वीटी, तुझं बयान माझ्या इथं माझ्या नाही तुझ्या चॅनलवरती दे बयान तुझ्या ऑडियन्सला, प्रेक्षकांना दे.
प्रेक्षकांना
What happened, what you whating this, what this कोंबडीचा पीस शाळा बुडविंग आणि इकडं करते तू. बोल की ताय, काय झालं? ए तू आज जरा सागर तीन मिनिटं तीन मिनिटांनी तुला फक्त असं खुणावतो, मग या. हा हा, जा बोल. लाजू नको लाजू नको, कंबर लचकली, ठेच लागली जाता जाता.
लाजत नाही. तुम्ही
हा.
आज मला निम्म्या शाळेत आणले.
निम्म्या शाळेत नाही आणलं ताय तुला, मी पूर्ण शाळेत आणलं या.
नाही अहो, म्हणजे माझा तास तास चालू होता, माझा पहिलाच तास होता, कॉलेजमध्ये गेलती.
हा? हा? अगं मी तुला आणेल, पण तू पण लगेच हाताला मामा दप्तर बिप्तर पॅक करून लगेच निघाली या.
तुम्ही सरांना काय सांगितलं की शूटिंगला चालवलंय?
मी फक्त म्हणलं सर मी शूटीला नेऊ होता, शूटिंगला नेऊ का नाही, शूटीला नेऊ का?
नाही, शूटिंग नाही पप्पा. सर म्हणलं काय अर्जंट आहे का, तर तुम्ही काय म्हणलात शूटिंग आहे.
मी म्हणलं स्वीटीला नेऊ का, शूटिंगला नेऊ का नाही?
नाही, स्वीटीला शूटिंगला न्यायचंय म्हणलात तुम्ही.
मग हिथं आल्यावर का आपण जिम्मा फुगडे खेळतो का?
आ, चालूच आहे की.
शूटिंगच चालू असतं, आपल्याला ब्लॉग बनवायचे असतात, एपिसोड बनवायचे असतात, रील्स बनवायचे असतात, आपल्याला हे बनवायचं असतं, आपल्याला ते बनवायचं असतं. हां, जसा तिकडे वेळ देते तसा इकडं पण वेळ द्यायचा,
मग काय, मला कालच सर म्हणलं महत्वाचं असल्या जात जा बाळा शूटिंगला, काल शाळेत गेलो.
बरोबर का नाही सागर? हा, असं शिक्षक पाहिजेत. हे ब्लॉग शिक्षक बघतात ना. गुरुदेवाय नमः, नमस्तुते प्रथम गुरुदक्षिणाम. हा हा,
दक्षिणा कशाला?
गुरु साक्षी नमः.
गुरु हे साक्षात परब्रह्म गुरु तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमो नारायणा.
ओम शांती शांती.
ओम शांती शांती.
सरांना शांती शांती.
सरांना काय
ताये ए ही काहीच बोलत नाही का? मी लहान आहे ना. सा सागरला लाजते या,
काय लाजत नाही, लाजत मी.
लाज वाटते. नवऱ्या पुढे लाजत नाही म्हणलं लाज सोडून दिली का?
आयो.
होय. हा? नवऱ्या पुढे लाजत नाही म्हणलं लाज सोडून दिली का तू जावाय बापू? ते म्हणला दाजी ना, दाजी हॅपी बर्थडे म्हणला, मामा हॅपी बर्थडे, वाढदिवसाचं खूप. दाजी म्हणतात धन्यवाद जावाय बापू, या संध्याकाळी बसो. त्यामुळे तो आलाय.
होय.
आहे.
हा? आणि येता येता अख्ख्या बारामतीतनं हितवर सर डावास आहे. मामा सिटी शाळा आले की थांबा बरं का, मामा सिटी शाळा आले. अरे बाबा येऊ तर ते की शाळा म्हणलं. डायरेक्ट शाळा पुढं गाडी लावली. एक शिक्षक बाहेर आला, आणि वाढू झाला आम्ही शाळा पुढं गेट पुढं काय हालं नाही बिलं नाही. एका शिक्षकाला टेन्शन आलं, <laughs> मला आतंकवादी बितंकवादी आले काय, वाढू झाला शाळेचं निरीक्षण करतात का कोण परीक्षक आले काय कळलं त्याला.
हा.
आता टेन्शन मध्ये त्याने दोन चार शिक्षकाला बाहेर बोलवलं.
हा.
सगळे शिक्षक परत पोर खिडकीतनं बघायला लागलं. म्हणलं काय तर राडा व्हायचा. शेवटी न राहून ज्यावेळेस मी पुढे गेलो शाळेत तेव्हा ते तिकडून यायला लागला. म्हणला काय आपत असेल तर बाहेरच्या बाहेर मिटवा, दाखवा घेऊन इकडं काय येऊन द्यायला नको. शिक्षक आले, <clears throat> मला म्हणले बोला की. म्हणलं बोलतो की.
सर बघते तो व्हिडिओ वर का.
व्हिडिओ होता का? नाही, it is just funny, yeah, not is it seriously. That's my you know my cultures and my natures, you know, I don't know.
हा हा.
Okay हां. सर आले म्हणले बोला की. मी म्हणतो बोलतो की. हे पण शाळा निवांत चालू. माग बाकीच्या शिक्षकांना हाय व्यवस्थित आहे. काय विशेष म्हणलं ऑफिस ऑफिस इकडे कोणाला यायला आलाय? स्नेहल. स्नेहल आडनाव शिंदे. अ शिंदे का? अच्छा अच्छा. तुम्ही त्यांचे? म्हणलं मामा आहे. या की या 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 सर. मग वर्गापर्यंत जाऊस तर सगळ्या मग अख्खी शाळा जमा झाली, गोळका बिळका सगळ्या जमा झाला. झाला नाही का?
झाला की मग तेच की.
हा झाला. आणि मग दवणे सर होते. सर म्हणले यांना ओळखता तुम्ही? मग सगळेजण म्हणले हो ओळखतो, आम्ही यांची रोज भांडणं बघतो. हा मग तिथल्या पोरीला म्हणत होत्या की दाजीला बघायचंय आम्हाला सागरला.
हा.
मग ही म्हणले ठीक आहे तुमच्या पुढे नाचवते डीजे आणलाय तर. सागरने सगळ्यांपुढे नाचाव का सांग बरं मला.
नाही.
ही पोरी काय म्हणत्याल ह्याला, दाजी दाखवा, डीजे दाखवा, मंडळाची पावती दाखवा. आणि यो काय गडी तयार आहे का? मग अशा पद्धतीने शूटिंगला घेऊन आलो मी शाळेत ना. आणि अशा पद्धतीने आम्हाला शूटिंग करायचं आहे आता. तर अशा पद्धतीने
शाळेत तुला सरांपासून मुलांपासून सगळी ओळखतात, कोण ओळखत नाही असं नाही.
मग ते मला ते कस काय मला तुम्ही तिचे कोण?
नाही.
नाही दुसरं सर असतं.
नाही नाही ती चष्म्यावाले सर होतं, पुढचा दात एक खाली एक वर दात होता, असं होतं, असं तोंड होतं, डिरी अशी होती आणि असं हात होता आणि बुटका
काय की आता.
मग ते मुख्याध्यापक असणार, प्रिन्सिपलच कसं
होता.
नाही नाही
नाही
असणार?
मुख्याध्यापक मेन ऑफिस सोडून कसं येईल बाहेर?
दुसरंच कोणतरी होत.
नाही
मग कोण होतं ते?
माणूस होता, दोन पायावर चलत आला होता, पांढरा शर्ट होता, पॅन्ट होती खाली, चष्मा होता डोळ्याला, हातात घड्याळ होतं, एक दोरा बांधला होता, बहुतेक राखी असेल बहिणीने दम टाकून ठेवायला लावली असेल.
बहिणीने बंद दम टाकून ठेवायला लावला असेल.
हा दम टाकून ठेवा.
दुसरा जॅक कुठे या?
बर काय म्हणणं तुझं याच्यावरती सुटे? What you want your future and life?
Opinion नाही काय.
हा what's your opinion? Not opinion
सकाळी म्हणली मी घरी थांबणार नाही, मला शाळेत जायचं या, म्हणून शाळेत गेली या.
असं म्हणले का?
हा तेच आहे की.
पेच का पाण्या
लेकरं लागली खेळायच्या नादी.
चार शब्द.
मला यायचं नव्हतं, ह्यांनी बळच आणलंय मामांनी मला.
एकच मिनिट सोडून आलो. दप्तर घे, चल दप्तर घे का.
नको आता, आता नको, आता राहू द्या, नको आता.
मी सगळ्यांची नाटके ओळखतो. ह्याचे याचे त्या पूजाचे तर लय, ताईचे शंभूचे तर लय, सगळ्यांची दुखणी ओळखतो मी.
माझे काय, माझे काय?
हा दाज
सकाळपासून दुखतंय दुखतंय करून बसली होती मी, आली की लागली मला उड्या मारायला.
हा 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 तीच उड्या मारायला लागली. दाजीने काय खाया बिया बनवायला सांगितलं की ग बसते दुख अहो दुखतंय माझं, दुखतंय दुखतंय. भावाला की बाई भावाला लय दिसत ना आला.
सकाळी मला डबा करून नाही दिला मम्मी,
परवाच गेलोय मी.
सकाळी डबा करून नाही दिला हिला.
डबा नाही करून दिला मम्मी.
सकाळी डबा नाही केला.
मग आज सकाळी पुरीला उपाशी पाठवलं, दाजीला तसंच हाकललंय.
बिस्किट दिली तुम्ही, बिस्किट.
आणि मी आलो की एका चिकनची चिकन बनवलंय फ्राय मस्त. काय हे भाऊ बहिणीचं तुमचं आहे का असं काय? लय खतरनाक आहे बाबा.
डोक्याला लय दुखतंय,
हम्म, डोकं दुखतंय. बरं चल
लय दुखतंय. आल्यापासून हे म्हणत होता दवाखान्यात जात आहे, दवाखान्यात जा. नको म्हणलं, तू आलाय मी कुठं दवाखान्यात जा, हेच घेऊन जात आहे.
गावात जायचं कुठं म्हणजे दा गावात जायचं दवाखान्यात.
रान की गोळ्या आणल्यात की सागरने? गोळ्या आणल्यात ना?
हम्म.
कशाच्या आणल्यात?
<laughs> डोकं दुखतं, अंग दुखी.
ही दाख पेशंट ये दाखवायचा आणि ह्याच्या गोळ्या आणायच्या आणि तो खायच्या. अगं ह्यांनी असाच कार्यक्रम केला.
तसं नाही याला
आईने आईच्या गोळ्या मानपाट दुखत होती म्हणून कुठं वहिनीला कुणाला दिल्या वहिनीला वहिनीला दिल्या.
ताईंलाच.
व आई म्हणले माझ्याकडे आहे मानपाट दुखायच्या. अगं आईची पावर केवढी, वहिनीची पावर केवढी. बसली वहिनी खोड कोंबडी झाली, खुरखुर खुरखुर करून लागली, पडली आजारी, चक्कर उलट्यान.
नाही नाही तसं नसतंय. गोळ्या डॉक्टरांनी सांगितलंय तब्येतीपशी याच्यापाशी वयापाशी काय नसतं. त्या गोळ्या तेवढ्या वयातल्या तेवढ्या लोकांना जमतेत, कुणाच्या पण कुणाला. डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतल्या
अगं त्याच्यावर पावर एम जी असतात आहेत आहे कळतं चारशे एम वीस एक आहे.
चारशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम हाय पाव.
हा हाय पॉवर बी पॉवर.
असं ते.
आता ह्याला चाळीस किलो उचलणार, तुला उचलणार त्यानुसार
एवढ्या
मग तू पण उचलायचं नाही.
इकडे या. हाय का? ए, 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 बस राहू दे, ए, ए, राहू दे. चिकन बनवायचं राहू दे ग बस की.
बसताय
अयो हाल नाही पण जागचं ही.
ताय ए, ए, ताय ले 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 जोर लावू नको,
हाल नाही पण
जोर लावू नको लय, आपलं पोट खराब आहे.
डोक्यात.
चल
मला उचल बरं. ओके सहज उचललंय आहे का?
ह्याला पाठी काय हलकी चाळीस किलोच आहे. चला ठीक आहे, चला बाय बाय मित्रांनो. चला ए चला चला लय टाइमपास झाला, काम उद्या द्या.
जागचं हाल नाही पण.
चला
दाजी पण यायला लागले बघा आता. दाजी येत्या, बावड्या पण यायला लागलाय. बावड्या प्रियंका हे सगळी. आपांचा फोन आलता, आपा म्हणले पाहुण्यांना सांग हॅपी बुरबुरे, हॅपी बुरबुरे म्हणलं सांगते. काय म्हणतात त्याला सांग म्हणले आधी, म्हणलं हॅपी बर्थडे म्हणतात, म्हणले सांग. म्हणजे आपणला म्हणता येतं पण आपा मुद्दाम म्हणलं, त्याच्यामुळं
सागर कॅमेरा काढ, कॅमेरा
अरे हँडीच घ्यायचं.
मी पण तसंच म्हणलं, काय विषय नाही.
हा घे ना, घे घे चल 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 ना ना माईक घे मला.
हाय तर सगळी तब्येत थोडीशी हाय खराब, पण सगळे आल्यावरती कसं त्यांच्यात मिळून मिसळून जाते राहून. तर चला असू द्या, त्यांचा काय विषय झाला मी ऐकलं थोडं थोडं.
ए पाणी का सांडती तू?
म्हणजे एकटी असल्या आजारी पडते, माणसं असल्या टनाटन उड्या हाणते.
नाही रे.
इलेक्शनला उभा राहते का?
मी वय बघू, विचार करू.
हा.
मध्ये राहायची होती की.
कशाला उगाच दुसऱ्यांच्या तोंडावर पडतात.
होय.
हा, मध्ये आलत की नाही, नको सांगितलं होतं की गावात नको, आपला हाही बरं या.
चला, बाय बाय. बास ग.
चला, असू द्या, बाय बाय.
जातो दादा खेळतोय.
Bye bye.